नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss मराठीचा आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला पुढच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आर्या आपल्याला वैभवच्या प्रेमामध्ये पडलेली दिसते, कारण ती वैभवबद्दल विचार करताना आपल्याला दिसते. तिला त्याच्याबद्दल लववाल्या फिलिंग येतात असंच आपल्याला पाहायला मिळतंय. त्यानंतर आपल्याला पुढे पाहायला मिळतंय की ती वैभव बरोबर बोलतानाही दिसते की मला तुझ्याबद्दल काहीतरी अट्रॅक्शन वाटतंय, तर तो बोलतोय की मला कधी असं तुझ्याबद्दल इंटेन्शन आलेलं नाहीये. पण आर्या आपल्याला इरिना आणि वैभवचं जे आता जवळीक निर्माण होताना दिसतीये त्याबद्दल जेलस फील होताना आपल्याला प्रोमोमध्ये तरी दिसतीये. तर मित्रांनो, वैभव आणि आर्याची एकतर्फी प्रेम कहाणी आता कुठपर्यंत जाते की नंतर ती दोघांमध्ये सुद्धा निर्माण होते हे पाहणं खरंच फार इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ह्या आर्याचा एक गेम असेल की खरंच तिला वैभवबद्दल प्रेम वाटायला लागलंय? हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.